नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इंग्रजीमधील काही शब्द पाहणार आहोत. त्याच्यामधील ॲम्युजमेंट म्हणजे करमणूक या शब्दाशी निगडीत असलेले काही शब्द पाहणार आहोत. तर बघा, सुरुवातीला जे शब्द आहे त्याच्यामध्ये सुरुवात करूयात आपण. ॲम्युजमेंट म्हणजे काय? A M U S E M E N T, amusement म्हणजे करमणूक. तर त्याच्यामधला पहिला शब्द आहे acting. A C T I N G, acting म्हणजे अभिनय, अभिनय. पुढचा शब्द आहे puppet. P U double P E T, puppet म्हणजे बाहुल्यांचा खेळ. बाहुल्या, बाहुल्यांचा खेळ, दोऱ्यावरील ज्या बाहुल्या असतात त्यांचा खेळ. Artist, A R T I S T, artist म्हणजे नायक किंवा कलावंत. पुढचा आहे studio. S T U D I O, studio म्हणजे कलागृह, कलागृह. त्याच्यानंतर पुढचा आहे actress. A C T R E double S, actress म्हणजे कलावंतीन, कलावंतीन. पुढचा शब्द येतोय villain. V I double L A I N, villain म्हणजे खलनायक, खलनायक. Next S I N G E R, singer म्हणजे गायक. C H O I R, choir म्हणजे गायक संच, गायक संच. Cinema, C I N E M A, cinema means चित्रपट. पुढचा आहे talkies. T A L K I E S, talkies म्हणजे चित्रपटगृह. Serial, S E R I A L, चित्रमालिका. Serial means चित्रमालिका, चित्रमालिका. पुढचा शब्द आहे shooting. S H double O T I N G, shooting म्हणजे चित्रीकरण.
M A G I C magic means जादू. Magician, M A G I C I A N जादूगार. Spangle, S P A N G L, spangle means ठेका. Tambourine, T A M B O U R I N E, tambourine means डफ. Drum, D R U M, drum means ढोल. Rhythm, R H Y T H M, rhythm means ताल. Trumpet, T R U M P E T, trumpet means तुतारी. D U E T, duet म्हणजे द्वंद्व गीत. गीत जे गीत दोघं गातात त्याला द्वंद्व गीत म्हणायचे. Direction, D I R E C T I O, direction means दिग्दर्शन. Next, actor, A C T O R, actor म्हणजे नायक किंवा नट असा दोन्ही अर्थ होतो त्याचा. Costume, C O S T U M E, costume means वेशभूषा. वेशभूषा. Scenario, S C E N A R I O, scenario म्हणजे नाटकाची रूपरेषा. नाटकाची रूपरेषा. पुढे बघा, theatre, T H E A T E R, theatre म्हणजे नाट्यगृह. नाट्यगृह. Auditorium, A U D I T O R I U M, auditorium नाट्यगृह.
दोन्हीचा अर्थ सेम होतो. Prologue, P R O L O G U E, prologue म्हणजे नांदी. जी सुरुवातीला गीत म्हटलं जातं, सुरुवातीला स्टार्टिंगला, त्याला नांदी असं म्हणायचं. Screen, S C R double E N, screen means पडदा. E episode, E P I S O D E means दृश्य किंवा प्रसंग. Spectator, S P E C T A T O R, spectator means प्रेक्षक. Pipe, P I P E किंवा flute, F L U T, flute किंवा पाईप, याला पावा किंवा बासरी असं म्हणायचं. पुढं आहे stage, S T A G E, stage means मंच. Mask, M A S K, mask म्हणजे मुखवटा. पुढे आहे recording, R E C O R D I N G, record मुद्रण. Green room, G R double E N R double O M, green room means रंगपट. तर इथेच आपले काही मनोरंजन याविषयीचे जे काही इंग्रजीमधील शब्द असतील ते संपलेले आहेत. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.